आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. रमजान महिन्यात आनंदाचा शिधा द्यावा, राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी. येणाऱ्या मार्च महिन्यात मुस्लिम समाजाचा पवित्र सण रमजान असून त्या महिन्यात आनंदाचा शिधा वाटप करण्यात यावा, अशा आशयाचे मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या नेतृत्वाखाली पुरवठा अधिकारी यांना देण्यात आले. रमजान हा सण राष्ट्रीय सणापैकी एक सण असून एकता आणि बंधुभावाचा संदेश देणारा सण आहे. ज्या प्रकारे दिवाळी हा सण सर्व देशवासी मिळून साजरी करतात, त्याप्रकारे ईद हा सण देखील सर्व देशवासींनी साजरा करावा. या महिन्यात आनंद शिधा मिळाली तर प्रत्येक गोरगरीब प्राधान्य कुटुंब लाभार्थी यांना त्यांचा लाभ होईल, अशी मागणी केली. यावेळी कैलास चौधरी, कार्याध्यक्ष जावेद बिल्डर, रवींद्र आगाव, जया साळुंखे, राजेंद्र चितोडकर, सुरेश अहिरे, संजय अहिरे, ज्ञानेश्वर माळी, माजिद अन्सारी, चेतन पाटील, नजीर शेख, एजाज शेख, जयेश पाटील, गणेश धुळेकर, फिरोज पठाण, वंदना केदार, फरजान शहा यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
माननीय पुरवठा अधिकाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धुळे शहरातर्फे निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये पवित्र रमजान ईद निमित्त गोरगरीब जनतेला आणि लाभार्थ्यांना आनंदाचा शिधा वाटप व्हावा यासाठी आम्ही माननीय पुरवठा अधिकाऱ्यांकडे मागणी केली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस इर्शाद भाई जागीरदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष कैलास भाई चौधरी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज पुरवठा अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यास आम्ही मागणी केलेली आहे की पुढच्या महिन्यात मुस्लिम समाजाचा एक पवित्र रमजान सण येत असून त्या काळात त्यांनी आनंदाचा शिधा जाहीर करावा. आनंदाच्या शिदेचा लाभ हे सगळे सर्वसामान्य गोरगरीब जनताला होणार आहे. सगळे पात्र लाभार्थ्यांना त्यांचा लाभ होणार आहे. म्हणून आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी अशी आम्ही मागणी करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.